एक शास्त्रज्ञ होता. तो स्वतःला खूप विद्वान समजत होता. तो स्वतःला अत्यंत महान शास्त्रज्ञ समजत होता. एकदा त्या शास्त्रज्ञाने एक प्रयोग करायचा ठरवला आणि त्याने एक मुंगळा पकडला. त्यानंतर त्या मुंगळ्याचा एक पाय तोडला आणि त्या मुंगळ्याला सांगितलं, चाल आता. मुंगळा तीन पायांवर कसा बसा चालायला लागला. त्यानंतर त्या शास्त्रज्ञाने मुंगळ्याचा दुसरा पाय सुद्धा तोडला आणि त्या मुंगळ्याला आज्ञा दिली, चाल पुढे. मुंगळा दोन पायांवर कसा बसा पुढे चालायला लागला. त्यानंतर त्या शास्त्रज्ञाने मुंगळ्याचा तिसरा पाय तोडला आणि त्या मुंगळ्याला खडसावलं, चाल पुढे. मुंगळा एका पायावर कसा बसा पुढे सरकायला लागला. त्यानंतर त्या शास्त्रज्ञाने मुंगळ्याचा चौथा पाय सुद्धा तोडून टाकला आणि त्या मुंगळ्याला पुन्हा एकदा बजावलं, चाल पुढे. मात्र तो मुंगळा जागचा अजिबातच हलला नाही. तेव्हा त्या शास्त्रज्ञाने असा निष्कर्ष काढला की मुंगळ्याचे चारही पाय कापल्यानंतर तो मुंगळा बहिरा होतो आणि तो कुठलीही आज्ञा ऐकत नाही. पुढे या शास्त्रज्ञाने स्वतःचे अनेक अतिविद्वान असे शिष्य तयार केले आणि त्यांपैकीच काही शिष्य पत्रकार देखील झाले. अशाच काही अतिविद्वान पत्रकारांपैकी एक नाव म्हणजे nikhil wagle. Nikhil Wagle यांनी गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांना सुपारीबाज म्हटलेलं आहे. मात्र खरा सुपारीबाज कोण आहे हे अवघ्या जगाला माहीत आहे. मात्र या पलीकडे जाऊन देखील nikhil wagle यांच्या मर्कट लीला संपत नाहीयेत. Nikhil wagle रोज वेगवेगळ्या युट्यूबर्सला मुलाखत देत आहेत आणि आता ते महाविकास आघाडीवर टीका करत आहेत. ज्या महाविकास आघाडीची भलावण आतापर्यंत nikhil wagle जोमाने करत होते, त्याच महाविकास आघाडीवर आता nikhil wagle टीका करत आहेत. नेमकं काय घडलेलं आहे हे तुम्हाला जाणून घ्यायला निश्चितच आवडेल. तेव्हा आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. आजचा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर काही सेकंदांची ही क्लिप अवश्य बघा.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम पतित पावन।
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम यानंतर ईश्वर अल्लाचं नाव घेण्याची गरज अजिबातच नाही आहे. लक्ष्मणाचार्य यांनी रचलेलं सुंदर असं मूळ पवित्र राम भजनच गा. या मूळ पवित्र राम भजनाचा व्हिडिओ हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलवरून सादर करण्यात आलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका आणि आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच भजन शिकवा. आणि गेली अनेक दशकं आपण जे ईश्वर अल्लाच्या नावानं भ्रष्ट झालेलं रामभजन म्हणत आलेलो आहोत ते न म्हणता इथून पुढे शतकानुशतकं प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच गा. चला आता मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर पुन्हा एक छोटीशी विनंती. अजून जर Maha Prapanch आणि हिंदू प्रपंच या प्रपंच परिवाराच्या दोन्ही युट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही चॅनल्सवरचे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. nikhil wagle स्वतःला अत्यंत विद्वान आणि अत्यंत हुशार असे पत्रकार समजतात. इतरांवर टीका करत असताना nikhil wagle इतरांना सुपारीबाज म्हणतात. मात्र खरी सुपारी कोण घेतं आणि खरी तंबाखू कोण खातं हे आजच्या व्हिडिओमधून स्पष्ट होईल. आता स्क्रीनवर तुम्हाला जे दिसतंय ते नीट बघा मित्रांनो. nikhil wagle यांचं म्हणणं असं आहे की मार्कडवाडीतली भाजपची विकृत सभा ऐकली. मी सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर यांना दोष देणार नाही. विकृती ही त्यांची प्रकृती आहे. दोष त्यांना सुपारी देणाऱ्या मालकांचा आहे. फडणवीस यांना लाज वाटायला पाहिजे. एक वेळ सत्ता परत मिळवता येते, गेलेली सभ्यता नाही. आता हे कोण बोलताय तर ज्यांनी सभ्यतेच्या सगळ्या मर्यादा ओलांडल्या ते nikhil wagle. कशा? तर या अगोदर nikhil wagle यांनीच स्पष्टपणे सांगितलं होतं की उद्धव ठाकरे यांच्यासारखा खतरूड मनाचा माणूस मी आजवर आयुष्यात कधीच बघितला नाही. आणि त्यानंतर जसं nikhil wagle यांना उबाठा गटातर्फे पाकिट मिळायला लागलं तसं तसं nikhil wagle यांची भाषा बदलत गेली आणि nikhil wagle उद्धव ठाकरे यांचं गुणगान करायला लागले. आता जे nikhil wagle म्हणत आहेत की devendra fadanvis यांनी पडळकर आणि सदाभाऊ खोत यांना सुपारी दिलेली आहे, तर हीच सुपारी आपल्यालाही मिळावी यासाठीच nikhil wagle, asim sarode आणि त्यांचा विश्वंभर चौधरी हे तिघेही महाभकास आघाडीकडे भिकेचा कटोरा घेऊन गेलेले होते. या सगळ्यांचं असं म्हणणं होतं की लोकसभेला ज्याप्रमाणे आम्ही महायुतीच्या विरोधामध्ये सभा घेतल्या, प्रचार केला, त्याचप्रमाणे आता विधानसभेला देखील आम्ही महायुतीच्या विरोधामध्ये बोलणार आहोत, तेव्हा आमच्या या भिकेच्या कटोऱ्यामध्ये थोडीशी भीक घाला. मात्र भकास आघाडीने यांच्या टिरीवर लाथ मारून या सगळ्यांना हाकलून दिलं आणि त्यानंतर या सगळ्यांचा भ्रमनिरास झाला. यांना महाभकास आघाडीकडून सुपारीच काय, साधी बडीशेप सुद्धा मिळाली नाही. खरं तर हे महाभकास आघाडीकडे सुपारी मागायला नव्हे तर गुटखा मागायला गेलेले होते. लोकसभेच्या महाभकास आघाडीच्या अभूतपूर्व यशानंतर आपल्याला विधानसभेमध्ये चांगलंच घबाड मिळेल अशी अपेक्षा ठेवून उद्धव ठाकरे, sharad pawar आणि नाना पटोले यांच्याकडे या तिघांनी देखील मागणी केली की आम्हाला रसद पुरवा, आम्ही विधानसभेला देखील तुम्हाला मदत करतो. मात्र यांच्या या मागणीला sharad pawar, उद्धव ठाकरे आणि नाना पटोले म्हणजेच काँग्रेस यांनी केराची टोपली दाखवली. हे तेच nikhil wagle आहेत जे या अगोदर उद्धव ठाकरे यांच्यावर सडेतोड टीका करत होते, sharad pawar यांच्यावर सडेतोड टीका करत होते, काँग्रेसवर सुद्धा टीका करत होते. मात्र जसं यांना पाकिट मिळायला लागलं यांची भाषा बदलली आणि हे भकास आघाडीचं गुणगान गायला लागले. मात्र विधानसभेला यांना बडीशेप सुद्धा मिळालेली नाही, त्यामुळे हे नाराज झाले. यांना सुपारी न देता भकास आघाडीने यांना चुना लावला.
आणि यांची भाषा परत बदलली. आता प्रत्येक मुलाखतीमध्ये, आपल्या प्रत्येक विधानामध्ये nikhil wagle महाभकास आघाडीवर टीका करत आहेत. गोपीचंद पडळकर किंवा सदाभाऊ खोत हे उघड उघड भारतीय जनता पक्षाचं काम करतात. त्यामुळे भारतीय जनता पक्षाची बाजू उचलून धरणं आणि भारतीय जनता पक्षाच्या बाजूने बोलणं हे त्यांच्यासाठी क्रमप्राप्तच आहे. ते भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये बोलूच शकत नाही, नाहीतर मग त्यांच्यावर पक्षातर्फे कारवाई होऊ शकते. पक्षाचा कुठलाही कार्यकर्ता किंवा नेता हा पक्षाच्या विरोधामध्ये बोलतच नसतो, हे nikhil wagle यांना समजत नाही का? त्यामुळे nikhil wagle यांचा जो आरोप आहे की सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर यांनी सुपारी घेतलेली आहे भाजपकडून आणि त्यांना ही सुपारी devendra fadanvis यांनी दिलेली आहे, यामध्ये काहीही तथ्य नाही. उलटपक्षी nikhil wagle हेच सुपारीबाज आहेत. या nikhil वागळेंना आतापर्यंत अनेक वृत्तवाहिन्यांमधून हाकलून देण्यात आलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे nikhil wagle वृत्तवाहिनीमध्ये काम करत असताना देखील विशिष्ट लोकांकडून सुपाऱ्या घ्यायचे आणि हे वृत्तवाहिनीच्या मालकांना समजलं. त्यानंतर त्यांनी nikhil wagle यांच्या टिरीवर लाथ मारून त्यांना आपल्या वृत्तवाहिनीमधून हाकलून दिलं. वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांनी हाकलून दिल्यानंतर nikhil wagle युट्यूबर बनले आणि युट्यूबवरून त्यांनी आपल्या मनातली गरळ ओकायला सुरुवात केली. मात्र त्यांच्या कुठल्याही विधानाला कोणीही गांभीर्याने अजिबातच घेत नाही. nikhil wagle या अगोदर अनेक कार्यक्रमांमध्ये दिसायचे, अनेक ठिकाणी जाऊन पत्रकारितेवर व्याख्यानं द्यायचे, मात्र आता त्यांना कोणीही बोलावत नाही. या व्यतिरिक्त अजून एक गमतीचा भाग म्हणजे asim sarode, विश्वंभर चौधरी आणि nikhil wagle निर्ल्लज्ज बनो अभियान चालवत ज्या सभा घेतात त्यांना सुद्धा पाच पंचवीस लोकांच्या वर गर्दी होत नाही. यातूनच यांची लोकप्रियता सिद्ध होते. विधानसभा निवडणुकीच्या अगोदर nikhil wagle यांनी देखील एक्झिट पोल दिलेले होते, मात्र त्यांचे सगळे अंदाज खोटे ठरले आणि त्यामुळे nikhil wagle यांनाच धक्का बसला. आणि आता वेगवेगळ्या युट्यूबर्सला मुलाखत देत असताना nikhil wagle म्हणतायत की अरे असं कसं झालं, असं कसं झालं. अहो, लोकांना तुमच्या सकट तुमच्या मालकांचा भंपकपणा चांगलाच जाणवला आणि त्याचाच परिणाम म्हणून विधानसभेमध्ये भकास आघाडी उताणी पडली आणि त्यामुळेच आता भकास आघाडीच्या नेत्यांसकट निर्ल्लज्ज बनो अभियान चालवणारे हे तिघेही गांधीजींचे माकडं थयथयाट करत आहेत. nikhil wagle इतरांवर आरोप करतात की इतर काही जण हे सुपारीबाज आहेत, मात्र nikhil wagle हे सुपारीबाज नाहीत. nikhil wagle बडीशोप घेतात, कधी कधी ते थोडीशी कातरलेली सुपारी घेतात, कधी कधी ते फक्त कात घेतात, कधी कधी फक्त पानच घेतात, मात्र nikhil wagle कधीही सुपारी घेत नाहीत. अनेकदा nikhil wagle मावा घेतात, मात्र त्या माव्यामध्ये सुद्धा सुपारी टाकायला ते नकार देतात आणि केवळ बडीशेप, धनाडाळ, असल्या वस्तू मावामध्ये टाकायला सांगतात. इतरांना सुपारीबाज म्हणणारे nikhil wagle हे स्वतः पाकिट पत्रकार आहेत हे अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे आणि कदाचित त्यामुळेच nikhil wagle यांना कोणीही गांभीर्याने घेत नाही. तरी सुद्धा समाजामध्ये संभ्रम निर्माण करणाऱ्या वागळेसारख्या निर्लज्ज बनो म्हणणाऱ्या लोकांना वेळोवेळी उघडं पाडणं देखील तितकंच गरजेचं आहे. म्हणूनच हा व्हिडिओ प्रपंच. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. हिंदू प्रपंच आणि Maha Prapanch या दोन्ही युट्यूब चॅनल्सला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आणि हिंदू धर्मशास्त्र नीती संस्कार यांवरचे आमचे सर्व व्हिडिओज तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. Maha Prapanch या युट्यूब चॅनलची मेंबरशिप घ्यायला अजिबात विसरू नका. अगदी एकोणनव्वद रुपये इतकं कमी सन्मान शुल्क ठेवण्यात आलेलं आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका, पुढच्या पिढीला सुद्धा हेच भजन ऐकवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.